Good good good. बस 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 बस, मध्ये पाडायचं. अरे अरे अरे, हा धुवायला ठेवून दिलं का डायरेक्ट? हुशार आहे मग. चल, आपल्याला काम करायचं होतं ना? काय काय करायचं होतं आपल्याला सई? काय सई मध्ये काय काय? हा, काढ काढ, बाहेर काढ, बाहेर काढ. कपडे घालता येतात ना तुला? बघा सई कुठे पण खेळू शकते. तुला चेन लावून देतो, मम्मीला दाखवायला जा मग. हा, मम्मीला दाखवायला जाशील ना? थांब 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 थांब. असं कर. काय टोपी घालायची का? काय करायचं? तुला आवडली का टोपी? सई काय करतीये? हा, दूध पिऊन झालं का तुझं? दूध पिऊन झालं? दूध पिऊन झालं का तुझं? संपलं का दूध? काय मम्मीला फोन आला का? हा, बरं बरं. तुझा फोन कुठे आहे सई? सई अय, तो नाहीये, तो मम्मीचा फोन आहे, तुझा नाहीये. तू माईक लावायचा ना तुला? हा, माईक लावायचा? कुठे लावायचा? तिथं लावायचा का? बर, पुढे बघ मग, पुढे बघ. बघा बघा, सई माईक पण लावून देते मस्त व्यवस्थित, कारण सईचा व्हिडिओ बनवायचा आपल्याला. हा काय? हा, मी पण लावलाय, मी पण लावलाय, बघ मी पण लावलाय ना. मी पण लावलाय. चल आता आपल्याला एक महत्वाचं काम करायचंय. आज तुला शॉपिंग केली ना आपण? शॉपिंग केली आहे? काय घेतलं तुला? मग न्यू न्यू ड्रेस घेतला ना आपण तुला? New new dress, new new dress. चल बघायचं का? चल मग, चल चल. बॉटल ठेवून दे तिकडे किचनवर. चल किचनवर. दूध पिऊन झालं ना तुझं? किचनवर ठेवून दे, किचन ओटेवर बॉटल ठेवून दे. किचन ओटेवर ठेवून दे. चल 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 चल, दे ठेवून, दे ठेवून. वरती ठेव सई, सई वरती ठेव. हा, मम्मीकडे देऊन टाक, नाही वरती ठेव. कन्फ्यूज होते ती. काय वरती ठेवायची का? बरं बरं, दे ठेव.
Good good good. बस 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 बस, मध्ये पाडायचं. अरे अरे अरे, हा धुवायला ठेवून दिलं का डायरेक्ट? हुशार आहे मग. चल, आपल्याला काम करायचं होतं ना? हं? काय काय करायचं होतं आपल्याला सई? भूर भूर नाही जायचं. न्यू ड्रेस बघायचा आहे तुझा. चल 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 चल. कुठे ठेवलाय, कुठे ठेवलाय? छान छान. इकडे तिकडे नाही आहे ड्रेस, तिकडे ठेवला नाही अजून. याच्यामध्ये, याच्यात आहे ना? काढ याच्यातून, काढ काढ त्याच्यात, त्या पिशवीमध्ये बघ. अरे इकडून बघ, इकडून इकडून ओपन कर पिशवी. बस इथं बस. काढ त्याच्यातून, काढ काढ पिशवीत बघ. काय सही मध्ये? काय काय? हा काढ काढ, बाहेर काढ, बाहेर काढ. वा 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 वा, छान आहे. हा काढ बाहेर काढ. <laughs> हळूहळू काढ. अरे वा, छान आहे का? कुठे आहे ड्रेस, कुठे आहे? हा बघ बरं कसं आहे, बघ बरं, बघ बरं कसं आहे, बघ बरं कसं आहे. कोणी घेतला तुला? आजीने घेतला ना? आजीने, आजीने घेतला. आजी बाबाने घेतला. अजून काय आहे? काय हे? सॉक्स आहे, सॉक्स. तू घ्यायची ना माझे सॉक्स घालायची ना तू? थांब थांब, तुला खोलून देतो, थांब. काय करायचं त्याचं? सॉक्स कसे घालतात, कुठे घालतात ते सॉक्स? हा सांग बरं, कुठे घालायचे ते? अरे पायामध्ये. वा वा वा, पॅन्ट. अच्छा, पॅन्ट घातल्यानंतर सॉक्स घालायचे का? बघा मित्रांनो, सईला कपडे पण घालता येतात आता, हो ना? कपडे घालता येतात ना तुला?
बघा सई कुठे पण खेळू शकते, है ना? छोट्या छोट्या गोष्टी आवडतात ना तुला? किती छान क्यूट क्यूट पाय निघाला बघ बाहेर तुझा. कलर किती छान आहे ना? ड्रेस आपण थोड्या वेळाने घालू. हा, थोड्या वेळाने घालून बघू आपण ड्रेस. चालेल ना सई? शर्ट घाल, शर्ट शर्ट तुला चेन खोलून देतो मी, हे तुला घालता येतं का बघा. पॅन्ट पण राहू दे, राहू दे, राहू दे, पॅन्ट राहू दे, थांब. धर. घालून बघ. बघा मित्रांनो, सईला शर्ट पण घालता येतो, ड्रेस पण. मस्त मस्त. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. तो नाही, तो नाही, बरोबर आहे. हा, तो हात टाक, बरोबर आहे सई. थांब. हात टाक याच्यात. अच्छा, उभं राहून का? हात टाक याच्यामध्ये. एकच इकडचा, तिकडचा, तिकडचा. तो हात टाक. हा, तो हात टाक, तो तो हा हात, हा हात टाक. अरे वा. हा, आता इकडनं, इकडून आता अशी फिर, अशी फिर, अशी फिर. हा, याच्यात हात घाल, हात घाल याच्यात. अरे वा सई. थांब थांब, हे पण घालून घे, टोपी घालून घे, टोपी. सई कशी दिसते? आरशात बघायला लगेच लगेच आरशात बघायचं का? वा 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 वा. अजून तो पूर्ण ड्रेस घालायचा आहे, पॅन्ट पण घालायची, सॉक्स घालायचे, शूज घालायचे, हा ना? शूज पण घालायचे ना तुला? थांब, आधी यायचे मी ना तुला चेन लावून देतो. मम्मीला दाखवायला जा मग. हा, मम्मीला दाखवायला जाशील ना? थांब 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 थांब. असं कर. काय टोपी घालायची का? काय करायचं? टोपी तुला आवडली का टोपी? छान आहे का? परत बघते का? बघ बघ मग. बघा सई किती मकडते, साध्या सोप्या भाषेत आपल्या Marathi <laughs> मकडणे. अरे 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 अरे, थांब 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 थांब. किती आनंद होतोय सईला, किती आनंद होतोय. ही चैन लावायची राहिली, चैन लावून घे. चैन लावायची राहिली ना. थांब, मी चैन लावून देतो हा, एक मिनिट. हा, वा वा. अरे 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 अरे, चुकलं चुकलं चुकलं.
चैन लावली आता मम्मीला. <laughs> फिट झालं, थोडं फिट झालं ना सई? अरे जादू दिसते तू तर, जादू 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 आहे का सई? सई तू जादू आहे का? जादू आहे तू? ये मग. स्टॅच्यू दाखव मम्मीला, दाखव मम्मीला दाखव.
अरे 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 वा, किती छान दिसते सई.
पाणी पाणी नंतर खेळू आपण. आजी बाबाला फोटो पाठवू आपण. हा थांब थांब थांब, हे काढून टाक. असं मोकळं हा हा हा, किती छान दिसतं बघ आता बघ.
कोणी घेतलं सई?
काय टोपी ती थोडी लूज कर, हे चैन टोपी घालून दे तिला. थोडं मोठंच घ्यायला पाहिजे होतं, 26 नंबरचं नाही का त्यांनी दाखवलं ते.
इकडे बघ सई. नाही करेक्ट बरोबर.
नाही नाही, लय फास्ट हाईट होते तिची आता. खेळू नको, खेळायचं नंतर खेळायचं.
एक्सचेंज करून बघ नाही.
हा ना, तसं लय मापात येतंय ते फक्त.
एक्सचेंज करून
हा सई, पॅन्ट पण घालायची का? पॅन्ट घालायची? नाही नाही, फिटिंग कशामुळं, मध्ये शर्ट आहे ऑलरेडी सोनू, त्याच्यामुळे फिट होतोय तो. काय चाललंय तुझं? काय करते तू? मम्मम? बरं बरं, मम्मम पिऊन घे, मग आपण पूर्ण ड्रेस घालून बघू. हा चालेल ना? सई, अरे आत्ताच ड्रेस घातला तुला, नको ते हे नको करू, चेन नको काढू. चल चेन वरती कर, चेन लावून घे सई, पळू नको सई. लपण्यासारखं काय आता त्याच्यामध्ये? भॉ येतो बरं का मग, भॉ येतो. भॉ कुठे आहे? कुठे आहे भॉ? कुठे आहे सांग, भॉ कुठे आहे? तो बघा, तो भॉ आहे तिथं, भॉ आहे ना. हे बघ, हे सॉक्स घालायचे, चल हे बघ, हे बघ सई, दे इथंच, इथंच दे घालून तिला, चल.
चल.
चैन, चैन लावून दे. छान छान सई, छान आहे ना कलर, किती छान आला बघ. सई माझे सॉक्स घालायचे आता, सईचे स्वतःचे सॉक्स आहे हो ना, तुझे आहे ना आता, मी नाही घालू शकत ना. हा दे मला, दे मला, दे सॉक्स मला, माझं आहे ना, माझं आहे.
थांबा,
<laughs> हा घे, तुझंच आहे, तुझंच आहे.
दे ह्या पायात घालून देते.
<laughs> तुला नाही जमणार सई. दाताने काढ, नवीनच आहे ते. सॉक्स घालून घे, फोटो काढू. आजी बाबाला पाठवायचे तुझे फोटो, हो ना?
थांब हळूहळू.
ग्रीप पण आहे त्याला घालून. सई, हा किती छान दिसते बघ सई, बघ किती छान दिसते. वॉन्टेड सारखं ते खाली करून घेतलं का? हा बस बस बस, खाली नको करू, खाली नको करू सई. <laughs> काढूनच टाकाल ती चेन, खेळायचंय तिला. नको मग हे कर, चेन वरती कर, चेन कर वरती सई. चल बाय बाय कर आता, बस झालं, बाय बाय कर सई. अ बाळा बाय बाय कर, बाय बाय कर.